नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. महाराष्ट्रामध्ये नाशिक टोमॅटो मार्केट असेल, पुणे टोमॅटो मार्केट असेल, अहिल्यानगर टोमॅटो मार्केट असेल, नागपूर टोमॅटो मार्केट असेल, संगमनेर टोमॅटो मार्केट असेल, पनवेल टोमॅटो मार्केट असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, पनवेल असेल, नागपूर असेल, अमरावती टोमॅटो मार्केट रेट, या सर्व टोमॅटो मार्केटचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव पनवेलमध्ये 60 रुपये प्रति किलो, तसेच हिंगणामध्ये सुद्धा बाजारभाव वाढलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व मार्केटमध्ये ज्या ठिकाणी 20 ते 30 रुपये प्रति किलोचा बाजारभाव होता, आता अशा सर्व मार्केटमध्ये 40, 50, 55 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटचे बाजारभाव एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे, कारण आवक भरपूर ठिकाणी घटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा आपल्याला टोमॅटो बाजारभाव बघण्याआधी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुणे टोमॅटो मार्केट सरासरी दर जो आहे 2045 क्विंटल अवकाळले 2000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे टोमॅटो मार्केट सरासरी दर जो आहे 20 ते 45 रुपयापर्यंतचा आजचा tomato market rate. Panvel market 885 quintal अवकाळले बाजारभाव जो आहे 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. पनवेल या ठिकाणी 50 ते 60 रुपयापर्यंतचा बाजारभाव. अहमदनगर अहिल्यानगरमध्ये 240 क्विंटल अवकाळले 1500 ते 4100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगरमध्ये सरासरी दर 15 ते 41 रुपये. सोलापूर 369 क्विंटल अवकाळले 500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 5 ते 40 रुपयापर्यंत. मुंबई मार्केट 1692 क्विंटल अवकाळले 3500 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबईमध्ये सरासरी दर 35 ते 45 रुपयापर्यंतचा आजचा tomato market update rate. Chandrapur market 585 quintal अवकाळले 2000 ते 4100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 20 ते 41 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावतीमध्ये 4000 रुपये, पुणे पिंपरी 4200, मंगळवेढा 4600, कामठी 4600, हिंगणा 6000, पनवेल 6000, मुंबई 4500, सोलापूर 4000, त्याचप्रमाणे अहिल्यानगर 4000, संगमनेर 4000 रुपये, विटा 4500, राहता 4000, अकलूज 4000 रुपये, अमरावती 4000. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटच्या लाईव्ह अपडेटसाठी चॅनल लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.